मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सेंट्रल गोदावरी सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन आणि सामाजिक कार्यकर्ते अरुणभाऊ पाटील यांचा नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्याचा निर्धार. गंगापूर शिवाजीनगर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि सेंट्रल गोदावरी सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन श्री अरुणभाऊ पाटील यांनी नाशिक पश्चिम विधानसभा निवडणूक लढविण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. श्री अरुणभाऊ पाटील हे सेंट्रल गोदावरी सोसायटीमध्ये व्हाईस चेअरमन असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये 100% कर्जवसुली करण्यात आली होती, तर सभासदांना 28 कोटी रुपये कर्ज वाटप करण्यात आले. अरुणभाऊ पाटील आपला वाढदिवस दरवर्षी सामाजिक उपक्रमांनी साजरा करतात. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने यापूर्वी महिलांना शिलाई मशीन वाटप, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, ब्रह्मवृद्धांना धान्य वाटप असे विविध उपक्रम त्यांनी हाती घेतले. त्यांच्या धर्मपत्नी सौ मनीषाताई पाटील यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शिवाजीनगर गंगापूर भागामध्ये उमेदवारी दिली होती. विशेष म्हणजे त्यांना 3400 एवढी भरघोस मते मिळाली होती. अरुणभाऊ पाटील यांचे सर्वच पक्षातील राजकीय नेत्यांशी चांगले जिव्हाळ्याचे संबंध आहेत. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील गंगापूर, आनंदवली, शिवाजीनगर, अशोकनगर, श्रमिकनगर, सातपूर, सिडको, अंबड, चुंचाळे, पिंपळगाव बहुला, अंबड, कामगारनगर आणि परिसरामध्ये त्यांचा मित्रपरिवार मोठा आहे. या मित्रपरिवाराच्या आणि हितचिंतकांच्या आणि त्यांनी केलेल्या विविध सामाजिक उपक्रमांच्या बळावर त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.